नमस्कार. मी Apale Jagच्या या चॅनलवरती बऱ्याच दिवसांनी तुमच्याशी बोलतोय. काही अडचणी असतात, मर्यादा असतात, पण बोलावंसं तर वाटतं. बघूया, हा प्रयोग पुन्हा एकदा सुरू करून बरेच दिवस चालू शकेल असं मला वाटायला लागले. गेल्या आठ दहा दिवसामध्ये विधानसभेचं आणि विधान परिषदेचं अधिवेशन, पावसाळी अधिवेशन आपल्याकडे चालू होतं मुंबईमध्ये. ते संपलं आणि पार्लमेंटचं सुरू झालं. संसद सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी गोंधळ होणार, तसा होणार हे अपेक्षितच होतं, पण ह्या वेळचा गोंधळ म्हणजे कमालच आहे. कामकाज होऊनच दिलं नाही. पहिला श्रद्धांजलीचा जो भाग असतो तेवढा एक संपला आणि मग जो गोंधळ सुरू झाला ते काय निमित्तच केवळ आरडाओरडा करून त्या अध्यक्षांचा घसा बसला असेल बिचाऱ्यांचा. थांबा म्हणलं ऐकत नाही, ऐकून घ्या म्हणलं ऐकत नाही, बोला म्हटलं ऐकत नाही, काय ऐकायचंच नाही. ही कसली लोकशाही आणि कसला धटिंगणपणा चाललाय काय समजत नाही. आपल्यासारख्यांना ते बघवत नाही आहे. उदारमतवाद आणि दुसऱ्याचं ऐकून घेणं, वाद चर्चा करणं ह्याच्यावरती तर समाज, सुसंस्कृतपणा आणि लोकशाही अवलंबून आहे. तिथं प्रचंड गोंधळ, वाटेल तशी वर्तणूक आणि बाहेर आल्यानंतर मात्र मग त्या पायऱ्यावर बसून घोषणाबाजी आणि बाहेर आलं की आम्हाला बोलू दिलं जात नाही. अरे बोलायला तुम्ही गोंधळच करताय तर बोललेलं ऐकू सुद्धा घेत नाही कोणी, कुणाच्या बाजा ऐकत नाहीत आणि बाहेर येऊन म्हणायचं आम्हाला बोलू दिलं जात नाही. हे काय रडगाणं आहे आणि हे काय चिडचिड आहे आपल्याला काही समजतच नाही. दुसऱ्याचं ऐकून घेणं आणि दुसऱ्याच्या मताला किंमत देणं ही काय चीज असते ही या लोकांना खरोखरीच काही माहीत नाही आहे. कशाच्या आधारावर त्या आंबेडकरने बिचाऱ्यांनी ती घटना बेतली असं वाटावं अशी परिस्थिती आली. ह्या लोकांची आता कीव यायला लागली. उदारमतवाद, दुसऱ्याचं ऐकून घेणं, वादचर्चा करणं, त्याच्यातून काहीतरी उत्तम निष्पन्न होणं, लोकांच्या हिताचं काम करणं, हे सगळं बाजूलाच राहिलं. आजच तेवीस जुलै टिळकांची जयंती, आज जन्मदिवस त्यांचा. त्यांच्या निमित्तानंच एक आठवण झाली. पुण्यामध्ये त्यावेळेला केसरी आणि ज्ञानप्रकाश ही दोन दैनिकं निघायची आणि ती दोन्ही वर्तमानपत्र अशी होती की लोकांचं प्रचंड उड्या पडायच्या. केसरीमध्ये विशेषतः राजकारण, आंतरराष्ट्रीय राजकारण, देशातलं राजकारण, आणि ज्ञानप्रकाशमध्ये सोपे सोपे साधे विषय, पुण्यातल्या पुण्यातले, महाराष्ट्रातले असे असायचे. काकासाहेब लिमये ते चालवायचे. एकदा असं झालं की त्या ज्ञानप्रकाशमध्ये हजर कोणच नाही. एक जण परगावी गेले होते, एक जण आजारी होते आणि अग्रलेख कोणी लिहायचा असा प्रश्न आला. त्या काळामध्ये असं होतं की अग्रलेख नाही म्हणजे वर्तमानपत्राचा काय अर्थच नाही. अग्रलेख हे त्या वृत्तपत्राचं सामर्थ्य होतं. संपादकाची मतं ही महत्त्वाची मानली जायची आणि ती ऐकली जायची, वाचली जायची. ज्ञानप्रकाशमध्ये त्या दिवशी असं झालं की अग्रलेख लिहायलाच कोणी जागेवर नाही आणि मग पंचायत आली. तिथले जे एक व्यवस्थापक होते हरिभाऊ गोखले म्हणून, ते टिळकांच्याकडे गेले. आता ज्ञानप्रकाशची ख्याती अशी होती की ते नेहमी टिळकांवर कडाडून टीकाच करत असत, त्यांच्या विरोधात ते बोलत असत, लिहित असत. परंतु हे दोन्ही बाजू चालायच्या, टिळक त्याचं स्वागत करायचे. आता ह्या दिवशी अग्रलेख कोणी लिहायचा असं म्हटल्यानंतर हरिपंत गोखल्यांना वाटलं आपण दादांच्याकडे, म्हणजे टिळकांना त्या काळात अगदी खालचे तळातले लोक म्हणायचे, महाराज म्हणायचे, आणि हे बरोबरीचे पुण्यातली मंडळी सगळी दादा म्हणायची. त्या दादांच्याकडे जाऊन बघू तरी, विनंती करूया आपण त्यांना. आता वास्तविक ज्ञानप्रकाश नेहमी विरोधात लिहिणारा, पण त्यांनाच पुन्हा गळ घालायची अग्रलेख या म्हणून हे आली पंचायत. पण ते गेले. टिळकांना सांगितलं अशी अशी परिस्थिती आहे आणि तुम्ही आजचा दिवस अग्रलेख लिहाल का? टिळक म्हणले हो लिहितो की, काही अवघड नाही, अडचण आहे तुमची, मी अवश्य काम करतो तुमचं. आता उत्सुकता थोडीशी होतीच ना, टिळक आता लिहिणार अग्रलेख ज्ञानप्रकाशमध्ये की जे विरोधात कायम लिहितंय टिळकांच्या विरोधात, अशा ठिकाणी आपण अग्रलेख लिहायचा म्हणजे हे काय लिहितील. टिळकांनी थोड्या वेळानं त्यांना या म्हणून सांगितलं, लेख तयार ठेवला आणि ते कागद गुंडाळी करून थोड्या वेळानं गोखले आणि तो घेऊन गेले. त्यांना उत्सुकता होती, राहावे ना, खाली रस्त्यावर आले आणि ते कागद उलगडून ते पाहिलं तर त्याच्यावरती टिळकांच्यावरच खूप टीका केलेली होती. ह्यांनाच राहावे ना, ते पुन्हा जिना चढून वर गेले. टिळकांनी विचारलं आता काय आणलं? अहो ते म्हणले तुम्ही ज्ञानप्रकाशसाठी अग्रलेख लिहिला आहे पण त्याच्यावर तुमच्यावरच टीका केलेली आहे. अरे म्हणले तो ज्ञानप्रकाशचा अग्रलेख आहे, माझ्यावर टीका असलीच पाहिजे त्यात, पण एक लक्षात ठेव की ही टीका तू प्रसिद्ध कर, अग्रलेख तो प्रसिद्ध कर, पण नंतर माझी बाजू पण आहे, त्याच्या मी केसरीतून त्याला उत्तर देणार आहे, हे पण लक्षात ठेव. ह्याला म्हणायचं उदारमतवाद आणि याला म्हणायची वादचर्चा. वॉल्टेअर हा पाश्चिमात्य देशातला एक तत्वज्ञ मोठा, तो तर म्हणायचा की तुझा आणि माझा मतभेद आहे, तुझ्याशी माझं एकही मत पटत नाही आहे, पण तुला तुझं मत मांडता यावं यासाठी मी संघर्ष करेन. याला म्हणतात उदारमतवाद आणि याला म्हणतात विद्वत चर्चा. त्या विद्वानांच्या चर्चेसाठी, लोकप्रतिनिधींच्या संभाषणासाठी ते पवित्र मंदिर आहे म्हणायचं आणि तिथं गडबड गोंधळ घालायचा, मारामाऱ्या, शिव्या शाप, काल तर प्रचंड म्हणजे हाणामाऱ्या, कोणी त्यांना पास दिले, कोणी सिक्युरिटी, एवढा प्रश्न. आता लोकप्रतिनिधींच्या बाबतीतच एवढी सिक्युरिटी देऊन त्यांच्या कार्यकर्त्यांना बंदी घालावी हे म्हणजे अजबच झालं सगळं.
पण काही इलाज नाही त्याला, हेही चालतच असतं असं म्हणायचं. आणि टिळकांचं किंवा त्या वॉल्टेअरची ह्या वेळेला जी आठवण काढायची ती यासाठी की ह्या परंपरेवर जगलेली आणि बेतलेली आणि वाढलेली आपली लोकशाही या लोकांच्या नादी आपण का लागतोय असाही एक प्रश्न उद्भवतो. उदारमतवाद यांना कोणी शिकवायचा? माझं ते खरं, माझंच खरं आणि मी म्हणेन तेच खरं असं ज्या वेळेला असतं त्यावेळेला लोकशाही टिकत नाही. या लोकांना पुढच्या वेळी आपण सगळ्यांनी धडा शिकवला पाहिजे आणि चक्क त्यांना हाकलून दिलं पाहिजे असं मला वाटायला लागलं. त्यानिमित्तानं निदान टिळकांची आठवण झाली आज त्यांच्या जन्मदिवशी, हेही काही कमी नाही. त्यांच्या स्मृतीला प्रणाम करूया आणि या वृत्तपत्री किंवा लोकशाहीच्या जगामध्ये त्यांची आठवण करून तरी निदान या लोकांना काहीतरी सुबुद्धी.